नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत दर्जा द्या, त्यांच्या मानधनात भरघोस वाढ करा, यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा सोमवारी चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद गाजर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेने राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीसच्या मागण्याकडे शासन लक्ष देत नसून या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक वेळा निवेदन देऊन, मोर्चा काढून व संप करूनही शासनाकडून दुर्लक्षच होत असल्याचा आरोप करून आता शासनाला मोर्चाद्वारे गाजर दाखवून निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. ग्रॅज्युएटी व पेन्शन त्वरित लागू करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामासाठी लागणाऱ्या रजिस्टरसाठी पैसा तरतूद करा. उन्हाळी सुट्टी एक महिना, मोबाईल रिचार्ज पैसे वाढवून द्या. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका टी ए डी ए देण्यात यावा. या बालकांना देण्यात येणारा आहार चांगल्या पद्धतीचा देण्यात यावा. संप काळातील मानधन त्वरित द्यावे, या मागणीसाठी हा मोर्चा असून यासाठी अंगणवाडी मोर्चासाठी येताना गाजर घेऊन व लाल रंगाची साडी परिधान करून यावे, असे असे आवाहन संघटनेचे जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार व जिल्हा उपाध्यक्ष कांचन पांढरे.